देशभरातील कोट्यावधी शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या म्हणजेच PM किसानच्या 20व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ही योजना शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतीचा एक महत्त्वाचा स्रोत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. दरवर्षी त्यांच्या बँक खात्यामध्ये 6,000 रुपये पाठवले जातात. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. शेतकरी बांधवांनो, आपण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहतात त्याविषयी एक आनंदाची बातमी आलेली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजेच PM किसान या योजनेचा 20वा हप्ता येत्या शुक्रवारी म्हणजेच 20 जून 2025 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. राज्यातील 92 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी मिळाला होता. 20वा हप्ता हा एप्रिल ते जुलै 2025 या तिमाहीचा असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी बिहारच्या सिवान भागाचा दौरा करत आहेत. तेथील कार्यक्रमातून ते 9.88 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने हप्ता जमा करण्याची शक्यता आहे. धन्यवाद.